श्री नवनाथ प्रसन्न, श्री नवनाथ प्रसन्न. सर्व बाधा निवारणार्थ शाबरी मंत्र खालीलप्रमाणे म्हणावा, म्हणजे आपल्यावर आलेले सर्व संकट निघून जाते. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. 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 असा हा मंत्र दररोज अकरा वेळा स्नानानंतर म्हणावा. तुमच्यावर कोणतीही बाधा आलेली असेल, संकट आलं असेल तर त्याचं निवारण आपोआप होईल व तुम्ही जीवनात सुखी व्हाल. नवनाथांचं हा मंत्र, शाबरी मंत्र हा इतका प्रभावी आहे की आपल्यावरची संकटं सगळी दूर होतात व नवनाथ प्रसन्न होऊन आपल्याला चांगले आशीर्वाद देतात. म्हणून ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र दररोज अकरा वेळा तरी म्हणावा. देवासमोर उभे राहून, दत्तांच्या मूर्तीसमोर उभे राहून म्हणावा. आपल्या सर्व बाधा निवारण होतील व आपले जीवन सुखी होईल. आपल्या जीवनात काहीही अडचणी, संकटे श्री नवनाथ येऊ देत नाहीत.